Junnar च्या काळू धबधब्यावर अडकलेल्या पर्यटकाला वाचवतानाचा थरार पाहायला मिळालाय. काळू धबधबा हा पाच टप्प्यात खोल दरीत कोसळतो. त्याच्या पहिल्या टप्प्याच्या ठिकाणी एक पर्यटक हा पाय घसरून पडला आणि हा तरुण धबधब्यात अडकल्यामुळे काही पर्यटकांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केलाय. स्कॉर्फ ओढणीनं दोरी तयार केली आणि या पर्यटकाला बाहेर काढण्यात आलंय.
हा द्या द्या त्यांना द्या.
या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सिद्धार्थ कसबे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेत. नेमकं कशा प्रकारे या पर्यटकाला वाचवण्यात आलंय?
हॅलो, नमस्कार. त्या ठिकाणी काळू धबधबा पाच टप्प्यांमध्ये कोसळतो. तर हैदराबाद येथील काही पर्यटकांना मिळून पुणे येथील एक गाडी आणि त्यांच्यासोबत तो ड्रायव्हर काळू धबधबा या ठिकाणी आले असता काल दुपारी काळू धबधब्याचा प्रवाह पार करत असताना, हुल्लडबाजी करत असताना हा पर्यटक पाण्याच्या प्रवाहात कोसळला आणि कोसळून जाऊन दरीच्या कडेला ज्या ठिकाणी हा धबधबा कोसळतो त्या ठिकाणी तो अडकला. तर तिथेच काही स्थानिक युवक आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील पर्यटकांनी त्या ठिकाणी त्या तरुणाला वाचवण्यासाठी प्रयत्न केले. त्यातील एका तरुणाने तेथे आजूबाजूला असलेल्या महिलांकडून कारच्या ओढणीच्या साहाय्याने दोरी तयार केली आणि ती दोरी त्यांनी त्या पर्यटकाकडे फेकली, ते आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि अथक परिश्रमानंतर त्या पर्यटकाला त्यांनी तिथून बाहेर काढलेलं आहे. यापूर्वी सुद्धा याच काळू धबधब्याच्या प्रवाहामध्ये पडून असाच या काळू नदीचा प्रवाह पार करत असताना पर्यटक त्या ठिकाणी पडून मृत्युमुखी पडल्याच्या घटना घडलेल्या आहेत. यापूर्वी सुद्धा आपण अनेक प्रयत्न करून देखील त्या ठिकाणी कोणताही सुरक्षा रक्षक नाही किंवा पर्यटकांचा जीव वाचेल यासाठी नियम
नक्कीच, पण हा हा पर्यटक नेमका अडकला कसा, तिथे तो पडला कसा?
तो पडला याचं कारण म्हणजे एक तर ती हुल्लडबाजी त्या ठिकाणी करत होता आणि तो काळू धबधबा म्हणजे ती काळू नदी आहे, तो धोक्याचा प्रवाह दूर करत असताना त्याचा पाय त्या ठिकाणी घसरला आणि घसरत पाण्याच्या प्रवाहाबरोबर जाऊन तो त्या दरीमध्ये अडकलेला आहे. डायरेक्ट खाली चारशे फूट.
नक्कीच नक्कीच पर्यटकाची एक छोटीशी चूकही त्याच्या जीवावर बेटू श- बेतू शकते. धन्यवाद सिद्धार्थ दिलेल्या या सविस्तर बातमीसाठी.
एक मिनट, उसका टाइट करने दो भाऊ, टाइट कर, टाइट.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.